नांदेड जिल्हा धर्माबाद शहरातील पानसरे चौकातील घटना. शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शासन निर्णय जाळून केला शासनाचा निषेध.
की दोन हजार ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये धर्माबाद तालुक्यामध्ये जे ढगफुटी अतिवृष्टी झाली आणि त्या ढगफुटी अतिवृष्टीमध्ये धर्माबाद तालुक्यातील सर्वच गावातील पिकाचं शंभर टक्के नुकसान झालेले आहे आणि ह्या नुकसानीचं पंचनामे करून कोल्हापूरच्या धर्तीवर आम्हाला आमचा मावेजा मिळावा यासाठी आणि दुसऱ्या अनेक दहा मागण्यासाठी दिनांक आठ तारखेपासून शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं प्रशासकीय अधिकाऱ्यांना, प्रशासनाला निवेदन देऊन कारेगाव फाटा येथे साखळी उपोषणास बसण्यास सुरुवात केलेली होती. पण शासनाने याची दखल न घेता काल रात्री हेक्टरी म्हणजे एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये प्रमाणे पंच्याऐंशी रुपये प्रमाणे आपतग्रस्त निधी जाहीर केलाय. ही शेतकऱ्यांची निव्वळ थट्टा केलेली आहे. तर ह्या शासनाला एवढंच सांगणं आहे की पंच्याऐंशी रुपये आम्हा शेतकऱ्यांना देण्यापेक्षा आम्हाला दिलेले पंच्याऐंशी रुपये आम्हीच आपल्या खात्यामध्ये तुमच्या डिझेलला, आमदाराच्या खासदारांच्या डिझेलाचे पैसे नसतील तर तेच पैसे आमचे आम्हीच तुमच्या खात्यामध्ये जमा करू आणि तुम्ही तुमच्या डिझेलमध्ये टाकून फोटो काढून घेऊन अजून मोठमोठे बॅनर तुम्ही लावा आणि शेतकऱ्यांना मरण यातना भोगू द्याव्या.